नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आर बी आयचे पेन्शनधारकांना महत्त्वाच्या सूचना. आर बी आयने पेन्शन संदर्भात जारी केले मास्टर सर्क्युलर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आर बी आयचे पेन्शनधारकांना अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. पेन्शन संदर्भात आर बी आयने मार्गदर्शक तत्वामध्ये सुधारणाही केलेली आहे, ज्यामध्ये आता पेन्शनधारकांसाठी काही महत्त्वाचे मुद्देही स्पष्ट केलेले आहेत. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. बँकेने चुकून पेन्शनधारकांच्या खात्यात निर्धारित रकमेपेक्षा जास्त पेन्शन जमा केले तर बँकेने जास्तीची रक्कम वसूल करण्यापूर्वी पेन्शन मंजुरी अधिकाऱ्यांचा सल्ला घेणे आता आर बी आयनुसार आवश्यक असणार आहे. वेळेवर पेन्शन देणे बँकांची जबाबदारी असणार आहे. या पेमेंटची प्रक्रिया अधिकृत बँकेद्वारे केली जाणार आहे, ज्याने रिझर्व्ह बँकेच्या मास्टर सर्क्युलरनुसार बँकद्वारे सरकारी पेन्शनचे वितरण वेळेत करण्याचे पालन करणे आता आवश्यक असणार आहे. जेव्हा जेव्हा सरकार महागाई सवलतीचा दर वाढवते तेव्हा बँकांनी पेन्शनची रक्कम अपडेट करणे आवश्यक असणार असून त्यानुसार सुधारित रक्कम पेन्शनधारकांना त्वरित द्यावी लागणार आहे. पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जाण्याचीही आता आवश्यकता राहणार नाही. ते जीवन प्रमाण पोर्टल वापरून डिजिटल पद्धतीने आता सादर करू शकणार आहे. सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक किंवा दृष्टी समस्यासह गंभीर आजार किंवा अपंगत्व असलेल्यांच्या घरी जीवन प्रमाणपत्रे सादर करण्याची सुविधा देण्याचेही निर्देश रिझर्व्ह बँकेने बँकांना दिलेले आहेत. जर एखादा पेन्शनधारक अंथरुणाला खिळलेला असेल किंवा फॉर्मवर सही करू शकत नसेल तर बँका त्यांच्या घरी एका अधिकारी पाठवू शकतो आणि हा अधिकारी दोन साक्षीदारांच्या उपस्थितीत पैसे काढण्यास मदत करणार आहे. जर एखाद्या पेन्शनधारकांचा मृत्यू झाला तर कुटुंब पेन्शन त्याच खात्यात जमा होणार आहे. जोडीदाराचे नाव पेन्शन पेमेंट ऑर्डरमध्ये सूचीबद्ध असणार आहे. हयात असलेल्या जोडीदाराला नवीन खाते उघडण्याची आता आवश्यकता नसून यामुळे आता कागदपत्रांची आवश्यकता सुद्धा कमी होणार आहे. जीवन प्रमाणपत्र सादर केले तर बँकांना स्वाक्षरी केलेली पावतीची स्लिप देणे आता आवश्यक असणार असून जर तुम्ही डिजिटल पद्धतीने सादर करत असाल तर ते डिजिटल पावती देखील आता पेन्शनधारकांना देणे आवश्यक असणार आहे. जर पेन्शन किंवा देयके उशिरा भरली गेली तर बँकांना देय तारखेपासून वार्षिक आठ टक्के दराने व्याज द्यावे लागेल आणि ही रक्कम आता पेन्शनधारकांच्या थेट खात्यात जमा होणार आहे.